नमस्कार, जय भीम मित्रांनो. 1 ऑक्टोंबर या महार रेजिमेंट दिनाच्या सर्वांना खूप खूप सदिच्छा. महार रेजिमेंट म्हणजे नेमकं काय, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. महार रेजिमेंट हे भारतीय सैन्यातील एक महत्त्वाचे आणि जुने पायदळ रेजिमेंट आहे. याची स्थापना ऑक्टोबर 1941मध्ये झाली. याची मूळ रचना असे सांगितले जाते की सुरुवातीला ही प्रामुख्याने महाराष्ट्रातील महार समाजातील सैनिकांसाठी बनवण्याचा उद्देश होता आणि सध्याची रचना अशी सांगते की आज ही भारतातील सेनेतील अशी एकमेव रेजिमेंट आहे जिथे भारतातील सर्व समुदाय आणि क्षेत्रातील सैनिक भरती होतात. या महार रेजिमेंटचा युद्धघोष आहे "बोलो हिंदुस्तान की जय" आणि ब्रीदवाक्य आहे यशसिद्धी. महार रेजिमेंटचा गौरव असा सांगितला जातो की या रेजिमेंटने दोन सेनाप्रमुख दिले आहेत आणि परमवीर चक्रासह अनेक शौर्य पुरस्कार मिळवलेले आहेत. याचा इतिहास असा सांगितला जातो की या रेजिमेंटचा इतिहास 1818मधील कोरेगावच्या लढाईपासून जुळलेला आहे आणि दुसरे महायुद्ध 1962, 1965 आणि 1971 या युद्धांमध्ये त्यांनी शौर्य गाजवले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या रेजिमेंटच्या पुनर्स्थापनेमध्ये मोठी भूमिका बजावली आणि म्हणूनच या महार रेजिमेंटच्या पुनर्स्थापनेसाठी त्यांचे मोठे योगदान आहे असे मानले जाते. इतिहासात त्यांना महत्त्वाचे स्थान दिले जाते. त्यांनी केलेल्या मोठ्या प्रयत्नामुळेच 1 ऑक्टोबर 1941 रोजी ब्रिटिश काळात ही रेजिमेंट पुन्हा स्थापन झाली, ज्यात प्रामुख्याने महार समाजातील जवानांची भरती झाली. त्यांच्या वडिलांनीही ब्रिटिश सैन्यात सेवा केली होती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भीमा कोरेगाव येथील 1818च्या लढाईतील महार सैनिकांच्या शौर्याचा इतिहास दलित समाजाच्या आत्मसन्मानासाठी महत्त्वाचा मानला. ते 1 जानेवारी 1927 रोजी कोरेगाव विजयस्तंभाला भेट देण्यासाठी गेले होते, ज्यामुळे या स्तंभाला दलित समुदायासाठी शौर्य दिनाचे प्रतीक म्हणून महत्त्व मिळाले आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महार बटालियन किंवा महार रेजिमेंटच्या या पुनर्स्थापनेचे सर्व श्रेय दिले जाते. माहिती कशी वाटली? व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय भीम.